तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षाची सुरुवात सकाळी लवकर उठून. हॅलो फ्रेंड, नमस्कार. मी शोभा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Askar shobha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष सुरू होऊन तसं तर तीन चार दिवस झालेले आहे. gargीला सुट्ट्या होत्या, त्याच्यामुळे तिचा नवीन वर्षाचा आज पहिला दिवस आहे स्कूलचा. तिला स्कूल तिचं म्हणणं असं होतं की तू एवढे ब्लॉग करते तर आज मी स्कूलला जाते नवीन वर्षाचा, तर माझा ब्लॉग तू शूट कर, म्हणून मी तिच्यासाठी आज ब्लॉग बनवला आहे. तो तुम्ही आज कंटिन्यू बघालच पुढे. gargीने रात्री सगळं सामान सोप्यावरती आणून ठेवलेलं होतं. युनिफॉर्म, बेल्ट, टाय, बॅग वगैरे सगळं ती एका ठिकाणी ठेवते, सकाळी गडबड व्हायला नको म्हणून. मी सकाळी तिच्यासाठी लगेच भेंडीची भाजी आणि चपाती बनवून घेतली होती. तिला भेंडीची भाजी खूप आवडते म्हणून तिला भेंडीची भाजी बनवली होती. खिडकीमध्ये बसून ती बसची वाट बघत होती, कारण दहा दिवसापासून तिला सुट्ट्या होत्या. तिला फ्रेंडला भेटण्याची खूप एक्साइटमेंट होती आणि वैदूला तिला सोडून पण जायचं नव्हतं. त्याचं पण तिचं फिफ्टी फिफ्टी चालू होतं की जाऊ की नको जाऊ. <laughs> त्याच्यामध्ये तिने आम्हाला बाय केलं आणि आम्ही स्कूलला निघालो.
बाय.
बटन दाब.
चार दोन चार दोन. मी सांगू, एकामध्ये सॅलड, एकामध्ये
मी आम्ही चाललोय दोघी gargीला गेटवरती सोडायला. सात वाजता आहे आणि ही पोरगी सकाळी सकाळी उठली उगाचच. बाय. तिला सोडून चाललोय घरी.
घरी.
आता तू काय करशील बाई तू दिवसभर?
आता मी थोडा वेळ खेळेन आणि मग नंतर आंघोळ करेन.
हा हम्म चला, आपला फ्लोअर आला. मला gargीला सोडून भरपूर वेळ झालेला आहे. घरी आल्यानंतर मी लगेच माझे कामं करायला घेतले, कारण मी फक्त सकाळी gargीचाच टिफिन बनवलेला होता. आमचा सगळ्यांचा स्वयंपाक बाकी होता. तसं पण वैदूला भेंडीची भाजी आवडत नाही म्हणून मी तिच्यासाठी वेगळी बटाट्याची भाजी बनवली आणि तिला एकटीला खूप बोर होतंय वैदूला, म्हणून ती आता झोपली <laughs> कारण ती सकाळी लवकर उठली होती, त्याच्यामुळे ती आता झोपली. मग मी बाकीचे ती झोपल्यानंतर मी बाकीचे कामं आवरले आणि आता परत मी ब्लॉगला सुरुवात केलं आहे. तुमच्यासोबत असं कधी झालं आहे का की बनवताय, गिफ्ट घेऊन जाणार आहे आणि ते घरी राहिलं आहे?
गिफ्ट तुम्ही
कारण आज आमच्या gargीसोबत झालेलं आहे. बघा, तिने तिच्या फ्रेंडसाठी रात्री अकरा वाजेपर्यंत गिफ्ट बनवलं आहे. तिला सुचत नव्हतं काय गिफ्ट बनवायचं वगैरे, कारण की सगळं त्यांनी ठरवलं होतं की हँडमेड गिफ्ट बनवायचं बनवायला सुरू केली होती.
बनवलं तिने
बघा, तिने सुंदर अशी फ्रेम बनवली आणि ती घरीच विसरली.
तिने.
अकरा वाजेपर्यंत बसून तिने ही फ्रेम बनवली होती तिच्या फ्रेंडसाठी आणि ती मला सांगितलं होतं की रॅप करून ठेव, मी तिला घेऊन जाईल. मी रॅप करायला विसरली आणि ते फ्रेम घरीच राहिली. आता ती घरी आल्यानंतर थोडी चिडचिड करेल. चला, मी तुम्हाला ती फ्रेम तिने कशी बनवली ते दाखवते.
हे बघा, हे फ्रेम तिने बनवली होती. अशीच तिने एक फ्रेम बनवली होती क्रिसमसच्या वेळेस, तिच्या एका फ्रेंडला खूप आवडली होती. मग तिने तेव्हा एकालाच द्यायचं होतं म्हणून तेव्हा तिने एकच फ्रेम बनवली. त्याच्यानंतर मग ती बोलली होती की मी न्यू इयरला माझ्या बेस्ट फ्रेंडला पण दुसरी एक फ्रेम बनवून देईल, म्हणून तिने ही फ्रेम बनवली होती. आणि तिला आज न्यायचं होतं पण ती विसरली. आता ती उद्या घेऊन जाईल ही फ्रेम, कारण ती तिला तिच्या ह्या इशू नावाच्या फ्रेंडला ही फ्रेम खूप आवडली होती तेव्हाच क्रिसमसच्या वेळेस. त्याच्यामुळे तिने ठरवलं होतं की मी हिला न्यू इयरला ही फ्रेम देईल म्हणून. तुम्ही लहानपणी कधी मोराचा पाय बनवला आहे का? आमच्या वैदूला मोराचा पाय बनवता तिला बोर होत होतं म्हणून ती म्हटली आत्या मला तुम्हाला मोराचा पाय बनवून दाखवतो. मी म्हटलं ठीक आहे. मग मी तिला धागा दिला आणि ती मला मोराचा पाय कसा बनवता ते शिकवत होती. तुम्हाला कसा वाटला तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. वैदूने मला मोराचा पाय कसा बनवून दाखवला आणि तुम्हाला तो आवडला का? तुम्हाला जर येत नसेल तर तुम्ही पण शिकून घ्या.
हॅलो, मी आणि वैदू आम्ही दोघं जणी चाललोय gargीला आणायला. तीन वाजता ती येते, तीन वाजायला पाच मिनटं बाकी, त्याच्यामुळे आता मी लवकर खाली जातो. जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत बाय. आम्ही आणते तोपर्यंत gargीला.
चला दे माझ्याकडे बाय दे. घरी आल्यानंतर दोघांनी मस्ती केली. नंतर मग gargi अभ्यास करायला बसली. gargi अभ्यास करत होती म्हणून वैदूला पण मी नंबर लिहायला नोटबुक दिली होती दुसरीकडे. ती नंबर्सच्या स्पेलिंग लिहिते, काही नंबर्स लिहिते. मी त्यांना सांगितलं होतं तुम्ही दोघांनी जर अभ्यास कंप्लीट केला तर मग मी तुम्हाला मार्केटला घेऊन जाईल, कारण आमच्या तिथं शेजारी शेती, त्या शेतीवाल्या काकांनी ससे ठेवले आहेत, तर मी तिकडनं त्यांना ससे दाखवायला घेऊन जाणार होते. तर त्या खूप खुश होत्या म्हणून त्या पटपट दोघं जणांनी ऐकून अभ्यास करायला बसल्या आणि मी माझं काम उरकून त्यांना ससे बघायला घेऊन जाणार आहे. मी तुम्हाला दाखवेल तिथले ते ससे कसे छान सुंदर असे ससे आहे तिथं.
तुझं नाही
काय ते ऍपल दिलेत का त्यांना खायला?
टोमॅटो आहे,
टोमॅटो.
Tomato carrot. या. ए मम्मी, ही त्याची मम्मी आहे की काय? ए मम्मी नाही आहे.
बाय, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर तुम्ही मागचे व्हिडिओ बघितलेले नसेल तर ते व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तोपर्यंत बाय, टेक केअर.